हे मोक्षदायक असलेल्या ह्या नगरीमध्ये जे जे जीव येतात त्यांना सारूप्यादी सगळ्या मुक्ती प्राप्त होतात. आता किती मुक्ती आहेत? तर आपल्याला चार मुक्ती सरळ सरळ अगदी दासबोधात सुद्धा सांगितलेल्या आहेत. समीपता, सरूपता, सलोकता आणि सायुज्यता ही शे वेगळी आणखीन एक शेवटची मुक्ती आहे. आणि ह्याही चार मुक्तींपेक्षा सार्ष्टी असं एक मुक्ती अधिक सांगितली जाते शिवपुराण आणि देवी भागवतामध्ये. त्यामुळे ह्या मुक्तींपैकी अनेक मुक्ती आपल्याला इथे प्राप्त होतात हे आपल्याला. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे सायुज्य मुक्ती, ज्याच्यात परमात्म्याशी मिलन आहे. समीपता म्हणजे तुम्ही भगवंतांच्या जवळ जाता, सलोकता म्हणजे तुम्ही निरनिराळे, तुम्ही विष्णूची पूजा करत असाल तर विष्णू लोकात जाल, वैकुंठात जाल, शिवाची पूजा करत असाल तर शिवलोकात जाल. म्हणजे निरनिराळे जे गोलोकात जातो कृष्णाची पूजा केली तर, निरनिराळे हे लोक आपल्याला दिसतात, तर त्या लोकात म्हणजे सलोकता. सरूपता म्हणजे भगवंतांच्या सारखं रूप आपल्याला प्राप्त होणं, याला सरूपता म्हटलंय. आणि सायुज्यता मात्र म्हणजे परमात्म्यामध्ये विलिनीकरण आहे. जसं भीष्मांचं विलिनीकरण भगवंतात झालेलं आहे, मीराबाईचं विलिनीकरण भगवंतात झालेलं आहे, तसं भगवंतांच्यात विलीन होऊन जाणं म्हणजे सायुज्य मुक्ती आहे. सायुज्य मुक्ती तुम्हाला जेव्हा मिळते त्यानंतर पुनरपि जननम हे करावं लागत नाही भगवंतांच्यात. आणि जर भगवंतांची इच्छा असेल तर पुन्हा जेव्हा सत्ययुग येतं त्यावेळेला भगवंत तुम्हाला समाज कल्याणासाठी म्हणून या पृथ्वीवर पाठवतात, ती असते सायुज्य मुक्ती. आणि अशा मुक्ती ह्या सगळ्या आपल्याला काशीमध्ये प्राप्त होतात.